मंडळी, आता थंडी खूप वाढलेली आहे, त्यासाठी ही अलिवाची खीर किंवा हलीमाची खीर बनवून एकदा खा या थंडीमध्ये, तर बाळंतीण बायकांसाठी पण चांगली असते. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर चला आज आपण करूया सुरुवात. 3 चम्मच हलीम घेतला आहे, भिजत घातला होता अर्धा तास आधी. अर्धा चम्मच वेलची पावडर, 2 चम्मच फ्रेश क्रीम आणि अर्धा चम्मच खसखस भिजत घातलेला आहे. 2 चम्मच साखर, 1 वाटी दूध, 2 चम्मच साजूक तूप आणि 2 चम्मच सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आपण किसून, पाहू शकता. 7-8 पिस्ता घेतलेले आहेत, 6 बदाम घेतलेले आहेत. काजू आपण वापरणार नाही, कारण का मी ही खीर बाळंतींसाठी बनवलेली आहेत, पाहू शकता. आता आपण हे सर्व कट करून घेतलेलं आहे. आता आपण एका कढाईमध्ये 2 चम्मच साजूक तूप टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. तूप थोडं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल तर एकदा नक्की बनवून पहा या थंडीमध्ये. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी दूध. दूध टाकल्यावर ते थोडं मिक्स करून झाल्यावर भिजत घातलेला हळीम आणि खसखस घालणार आहोत. खसखसचा फायदा आहे की बाळंतीण बायकांसाठी दूध येण्यासाठी फायदा असतो, तर थोडंसं खसखस घालायचं. आता आपण भिजत घातलेला हलीम टाकून घेऊया. तर ही खीर मी माझ्या धीराच्या मुलीसाठी बनवत आहे. टाकून घेतल्यावर थोडासा मिक्स करून घ्यायचा आणि उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. आता पाहू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जायफळ. जायफळचे फायदे काय आहेत की जी बाई बाळंत झालेली असते तिला झोप लागत नाही, त्यामुळे थोडंसं जायफळ या खिरीमध्ये टाकून खायला द्यायचं, ती पण रिलॅक्स होतं. आता आपण अर्धा चमच वेलची पावडर टाकून घेणार आहोत. वेलची पावडर टाकल्याने खीर खायला पण छान लागते. आता आपण याच्यामध्ये टाकूया साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे दूध, त्याच्यामुळं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ओतून जाईल दूध. आता आपण सध्या तरी गॅस बारीक ठेवलेले आहे.
आता आपण गॅस पास करून घेतलेले आहे. पाहू शकता उकळी आलेली आहे. आता आपण सर्व ड्रायफ्रुट्स कट केलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत 2 चमच खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुकं खोबरं आहे. आणि थोडासा फ्लेवर येण्यासाठी केशर घातलेला आहे आपण. 7-8 पाकळ्या पाहू शकता. तर अशा प्रकारे ही खीर नक्की एकदा बनवून बघा, कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आपण याच्यामध्ये काजू घातले नाही कारण की छोट्या मुलाला खोकला होऊ शकतो, म्हणून आपण याच्यामध्ये काजू घातले नाही. तर थोडासा फ्रेश क्रीम टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता रेडी आहे आपली खीर. या थंडीमध्ये तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, लहान मुलं पण आवडीनं खातील आणि वयस्कर माणसांसाठी कमरेसाठी पण चांगली असते. तर चला आपण आता प्लेटिंग करूया. अशा तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. तर तुम्ही खा आणि दुसऱ्यांना पण बनवून द्या. थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ता आणि बदाम घेतलेले आहेत. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.